डॉ. एन.राजम या एक प्रसिद्ध महिला व्हायोलिनवादक होऊन गेल्या. त्यांचं जीवनचरित्र जे तुम्हाला अभ्यासाला आहे ते आज आपण थोडक्यात बघणार आहोत. डॉ. एन.राजम या भारतीय व्हायोलिनवादक आहेत. त्यांचा जन्म 1938मध्ये चेन्नई येथे एका संगीतमय कुटुंबात झाला. त्यांचा जन्म कर्नाटक संगीताचे सुप्रसिद्ध विद्वान ए. नारायण अय्यर यांच्या पोटी झाला आणि त्यांचे भाऊ टी. एन. कृष्णन कर्नाटक शैलीतील एक प्रमुख व्हायोलिनवादक आहेत. त्यांचं सांगीतिक शिक्षण बघूया. राजम यांनी त्यांच्याच वडिलांच्या हाताखाली कर्नाटक संगीताचे प्रारंभिक प्रशिक्षण सुरू केले आणि मुसिरी सुब्रमण्यम अय्यर आणि गायक पंडित ओंकारनाथ ठाकूर यांच्याकडून त्यांनी संगीताचं शिक्षण घेतलं. राजम यांनी वयाच्या तिसऱ्या वर्षी व्हायोलिन वाजवण्यास सुरुवात केली आणि वयाच्या 9व्या वर्षी त्या एक व्यावसायिक संगीतकार म्हणून प्रसिद्धीच्या झोतात आल्या. त्यांचे वडील ए. नारायण अय्यर यांच्या मार्गदर्शनाने त्यांनी त्यांची गायकी अंगाने त्यांचं वादन हे विकसित केलं. राजम यांनी जगभरात, भारतभरात अनेक ठिकाणी संगीताचं प्रदर्शन केलं आहे. युरोपमधील विविध देशांमध्ये, USA, कॅनडामध्ये मोठ्या प्रमाणावर त्यांचे संगीताचे कार्यक्रम झाले आहे. Australia, New Zealand, Russia, Netherland यासारख्या देशांमध्ये सुद्धा त्यांनी संगीताचे कार्यक्रम केलेले आहे. त्यांची सांगीतिक कारकीर्द बघूया. त्या बनारस हिंदू विद्यापीठामध्ये संगीताच्या प्राध्यापक आहेत आणि त्यांनी विभाग प्रमुख आणि विद्यापीठाच्या कला शाखेच्या डीन म्हणूनही काम केलं आहे. त्यांना पद्मश्री, पद्मभूषण आणि संगीत नाटक अकादमी पुरस्कार यासह अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांची शिष्य परंपरा: त्यांची मुलगी संगीता शंकर, त्यांच्या नातवंड रागिणी शंकर, नंदिनी शंकर आणि भाची कला रामनाथ, प्रणव कुमार, प्राध्यापक व्ही. बालाजी आणि सत्यप्रकाश मोहंती याशिवाय इतरही अनेक त्यांनी शिष्य घडवलेले आहेत. इथे फक्त उल्लेखनीय नावच इथे घेतलेले आहेत. हे सर्व संकलन गुगलवरून केलेलं आहे. धन्यवाद.